तर हे आहेत आमचे टीम लीडर दीपक गेडाम साहेब. तर ते जवळपास 3-4 दिवसापासून खूप आजारी होते, कारण की त्यांना व्हायरल फिवरचा त्रास होता. पण ते कुठेही न डगमगता या कठीण परिस्थितीवर मात करत आणि गोळ्या खात जे टप्पा पूर्ण करण्याच्या उद्देशाने त्यांनी आमच्यासोबत सायकलला चालवून हा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. तर सर्वप्रथम मी खास करून आमच्या गेडाम साहेबाचं खूप अभिनंदन करतो, कारण की एवढा त्रास असतानाही त्यांनी कुठेही न डगमगता आमच्यासोबत सायकल प्रवास हा पूर्ण केलेला आहे. तर आम्ही जवळपास आता 3500 किलोमीटरचा प्रवास करून पूर्ण करून इथे शेगाव संस्थान बघू शकता पाठीमागे इथे आलेलो आहोत. जिथून सुरुवात केली होती तिथंच आम्ही परत आलेलो आहोत. आणि उद्या जल अर्पण विधी आणि त्यानंतर कन्यापूजन विधी, हा विधी पूर्ण झाल्यानंतर आमची परिक्रमा ही समाप्त होणार आहे. तर हे आहेत आमचे गेडाम साहेब आणि पाठीमागं बघू शकता राठोड सर.